राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चंद्रपूरच्या वतीने जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले गेले आणि उदय 2025चे हे आयोजन शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सिंदेवाही वर्सेस शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था बल्लारपूर यामध्ये हा खो खोचा सामना. यातील काही क्षणचित्रे या व्हिडिओमध्ये आपण बघताय.
ITI Sindewahi. खूप छान सामना चालू आहे खो खोचा. ITI Sindewahi versus ITI Ballarpur. ITI बल्लारपूरचा एक प्रशिक्षणार्थी आउट झालेला आहे. ITI बल्लारपूरचे एकूण दोन प्रशिक्षणार्थी आउट झालेले आहेत. सिंदेवाही ITIचे प्रशिक्षणार्थी बसलेले आहेत. आउट झाला प्रशिक्षणार्थी. खूप छान असं प्रदर्शन ITI सिंदेवाहीचं. तसेच बल्लारपूर ITIचा तिसरा प्रशिक्षणार्थी इथे आउट झालेला आहे. पुढील तीन प्रशिक्षणार्थी ग्राउंडच्या बाहेर गेला असल्यामुळे आउट झाला आहे तो. बल्लारपूर ITIचे चार प्रशिक्षणार्थी आउट झालेले आहेत. दोन अजून धावत आहेत. शिक्षकांनी कृपया ग्राउंडच्या आतमध्ये येऊ नये. ग्राउंडच्या आतमध्ये कृपया शिक्षकांनी येऊ नये. ग्राउंडच्या बाहेर थांबा. शिक्षकांनी ग्राउंडच्या मध्ये येऊ नये. 6 प्रशिक्षणार्थी आहे त्या सिंदेवाही आउट केलेले आहेत. खूप झुंजार अशी बाहेर झाला प्रशिक्षणार्थी, आउट झालेला आहे या ठिकाणी. सातवा प्रशिक्षणार्थी आउट झालेला आहे बल्लारपूर ITIचा. खूप चांगला सामना खो खोचा या ठिकाणी ITI Sindewahi versus ITI Ballarpur.
त्यांना खेळाडू म्हणा, प्रशासक लोक म्हणा.
ITI सिंदेवाहीचे उत्कृष्ट असे प्रदर्शन. खेळाडूंचे उत्कृष्ट असे प्रदर्शन या ठिकाणी. सुंदर अशी डाव मारलेली आहे सिंदेवाही ITIच्या प्रशिक्षणार्थ्यांनी, सॉरी खेळाडूंनी.
ITI व ITI यांचा सामना व्हायच्या वेळेस टेबलकडे यावं.
8 खेळाडू आउट झालेले आहे बल्लारपूर ITIचे. सिंदेवाही ITIच्या खेळाडूंचे उत्कृष्ट प्रदर्शन या ठिकाणी. सिंदेवाही ITI out झाला खेळाडू.
मॅडम, मुलींना पाठवून द्या तिकडे. त्या साईडला उभे करा.
बल्लारपूर ITIचे 8 प्रशिक्षणार्थी इथून आउट झालेले आहे. 9 प्रशिक्षणार्थी आता आउट झालेले आहे टोटल. सिंदेवाही ITIचे
खेळाडू म्हणा.
खेळाडूंचं उत्कृष्ट प्रदर्शन चालू आहे. खेळ संपलेला आहे.